नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. RTE अंतर्गत दुर्बल घटकातील बालकांना मोफत शिक्षणाकरता प्रवेश दिला जातो. याकरता पालकांना त्यांच्या पाल्याकरता ऑनलाईन फॉर्म हा भरावा लागतो. याची ऑनलाईन फॉर्म भरण्याची दिनांक ही 14 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहे. परंतु याकरता कोणकोणते कागदपत्रे लागतात, बालकाचे वय किती असायला पाहिजेत, ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, याचे एक परिपत्रक शिक्षण विभागाने 13 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध केलेले आहे. या परिपत्रकामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. त्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण परिपत्रक बघूया. मित्रांनो, 13 जानेवारी 2025 रोजी हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. विषय असा आहे की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकातील 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना. प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पात्र शाळांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. बालकांच्या पालकाकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याची प्रक्रिया दिनांक 14 जानेवारी 2025 ते दिनांक 27 जानेवारी 2025 या कालावधीपर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी बालकांचा 14 जानेवारी 2025 पासून 27 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन फॉर्म हे आपल्याला भरायचे आहेत. ऑनलाईन अर्ज प्रवेश भरण्याबाबत मार्गदर्शक सूचना. म्हणजे या ठिकाणी दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा तसेच महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणजे सर्व खाजगी शाळा, या शाळांमध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर 25% प्रवेश प्रक्रियाकरता पालकांनी studentmaharashtra.government.in या साईटवरती, या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया विविध मुदतीत पूर्ण करायची आहे. म्हणजे 14 जानेवारी ते 27 जानेवारीपर्यंत ही प्रक्रिया या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायची आहे. वंचित घटकातील बालकामध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो: अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, क, ड, तसेच OBC आणि ओपन यामधील ज्यांचे आर्थिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होतो. ऑनलाईन फॉर्म भरताना या ठिकाणी काही सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. जसे की आपण 25% प्रवेश प्रक्रियेकरता विचारपूर्वक 10 शाळांचीच निवड या ठिकाणी आपल्याला करायची आहे.
अर्ज भरत असताना शाळेपासून घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपद्वारे आपल्याला निश्चित करायचे आहे. गुगल मॅपद्वारे हे अंतर कसे निश्चित करायचे हे आपण ऑनलाईन फॉर्म भरत असताना व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती या ठिकाणी भरावी, जसे की घरचा पत्ता, जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, अपंगाचा दाखला, जात प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे. ज्या बालकाने यापूर्वी RTE 25% अंतर्गत प्रवेश घेतलेला आहे, अशा बालकाला पुन्हा या ठिकाणी अर्ज करता येणार नाही, याची दक्षता या ठिकाणी पालकांनी घ्यायची आहे. पालकाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही. ज्यावेळेस लॉटरी पद्धतीने बालकाची या ठिकाणी निवड होईल, त्यावेळेस ओरिजिनल कागदपत्रे ही व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला त्यावेळेस द्यायची आहे. 25% प्रवेश प्रक्रियेकरता आवश्यक कागदपत्राचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. निवासी पुरावा, यामध्ये आपल्याला 25% प्रवेश प्रक्रियेकरता आपण ज्या कार्यक्षेत्राची शाळा निवडत आहोत त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याचा करता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक यापैकी कोणती एक पुरावा या ठिकाणी आवश्यक आपल्याला लागणार आहे. तसेच जी व्यक्ती बाहेरगावी राहतात त्यांना भाडे करारनामा पट्टा हा सुद्धा या ठिकाणी चालतो. सदरचा भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीच्या असावा व त्याचा कालावधी कमीत कमी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी म्हणून भाडेकराराची प्रत जोडतील त्यांच्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणाचा भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई सुद्धा या ठिकाणी करण्यात येईल. बालकाच्या जन्मतारखेचा दाखला सुद्धा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. वंचित संवर्गातील बालकांच्या वडिलाचे किंवा बालकांचे जात प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे, ते सुद्धा या ठिकाणी तयार असू द्या. OBC ओपनमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरता वार्षिक उत्पन्नाचा दाखला 1 लाख रुपयाच्या आतील असावा. हा उत्पन्नाचा दाखला 23-24 किंवा 24-25 या वर्षाचा तहसीलदार यांचा सही शिक्का असलेला दाखला या ठिकाणी असावा.
दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा या ठिकाणी तयार असावा. अशा प्रकारे RTE अंतर्गत मोफत शिक्षणाचा प्रवेशासाठी काय काय कागदपत्रे या ठिकाणी आपल्याला लागणार आहे, आपण हे या परिपत्रकाप्रमाणे या ठिकाणी बघितलेले आहे. RTE अंतर्गत मोफत प्रवेश प्रक्रियेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच या चॅनलवर टाकणार आहोत. त्याकरता या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवर येत राहतील.